उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज मोठा गौप्यस्फोट केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पंतप्रधान व्हायचं असल्याचा दावा त्यांनी केलाय. अमित शाह इंडिया आघाडीत घराणेशाही म्हणत असतील तर त्यांचं वक्तव्य हास्यास्पद आहे. घराणेशाही इंडिया आघाडीत नाही तर भाजपात आहे. जय शहाने विराट कोहलीपेक्षा जास्त सिक्सर्स मारले आहेत का? सचिनपेक्षा जास्त शतकं ठोकली आहेत का की त्यांना बीसीसीआयचा अध्यक्ष केलं? अमित शाह गृहमंत्री नसते तर जय शाह हे बीसीसीआयमध्ये असते का? घराणेशाही म्हटलं जातं तेव्हा घराण्याची प्रतिष्ठा आहे. ठाकरे घराण्याला प्रतिष्ठा आहे. या प्रतिष्ठेचा फायदा नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनाही झालाय असं त्यांनी म्हटलंय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पवार विरुद्ध पवार असा संघर्ष दिसून येण्याची चिन्ह आहेत. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालं. माझ्या नवऱ्याने भाषणं ठोकलेली तुम्हाला चालतील का? संसदेमध्ये नवरा जाणार की मी जाणार असा प्रश्न विचारत खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली. त्याचवेळी नवऱ्याला संसदेच्या परिसरात परवानगी नसते, कॅन्टीनमध्ये बसावं लागतं, तुम्हाला कसा खासदार पाहिजे असा प्रश्नही त्यांनी केला. शरद पवार यांनी काही वेळापूर्वी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मनोज जरांगे यांना बीडमधून उमेदवारी देणार आहे का? यावर शरद पवार म्हणाले, आता आमच्यावर अशी वेळ आली आहे का? हा दावा कोणी केला? या प्रश्नावर सर्वांनी आशिष देशमुख असं उत्तर दिलं. देशमुखांचं नाव ऐकून पवार म्हणाले, हे खूप मर्यादित लोक आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलायचं? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी खासदार कपिल पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. कपिल पाटील यांना गर्दी जमवण्यासाठी गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवावा लागतोय. कपिल पाटील यांनी शक्कल लढवली आहे. गौतमी पाटीलला गर्दी जमवण्यासाठी बोलवत असाल तर तुमच्या कामाचा प्रभाव काय राहिला? भाजपानं आता गौतमी पाटीलला तिकीट द्यायला पाहिजे. कपिल पाटलांना भाजपानं तिकीट देऊच नये. गौतमी पाटीलनं गाणं म्हणायचं पाटलाचा बैलगाडा आणि शिंदे फडणवीसांनी maharashtra त केला राडा, सगळ्या राजकारणात चिखल करून टाकलाय असं म्हणत अंधारेंनी कपिल पाटलांवर आणि भाजपावर निशाणा साधला. सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करत महत्त्वाची टिप्पणी केली आहे. सरकार डोळे मिटून बसलं आहे, दिशाभूल करणाऱ्या जाहिरात पद्धतींवर त्वरित कारवाई करण्याची गरज असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. त्यावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही ट्विट करून सरकारच्या भूमिकेवरून संताप व्यक्त केला. सगळ्या देशाला तुम्ही गंडा घालताय, सरकार डोळे बंद करून बसलंय, हे सुप्रीम कोर्टाचे शब्द आहेत असं म्हणत आव्हाड यांनी मोदी सरकारच्या बुवाबाजीवर हल्लाबोल केला आहे.